गँगरिंग झालं होत फुटकुळी ती संगळीच्या शेजारच्या बोटात आणि नंतर मग त्याला होल पडलं पडल्यानंतर पुढं होल पडल्याच्या नंतर मग ते दवाखान्यात गेलो ते म्हटले पैश बरं औषध दिले आणि नंतर मग घरी आलो तर घरी ते काळं पडत चाललं काळं पडल्याच्या नंतर डॉक्टरने सांगितलं ते बोट काढावं लागेल ते बोट काढलं तर त्याच्या शेजारचे दोन काळे झाली परत ते काढल्याच्या नंतर परत दोन काढले तीन बोटं काढली तर घरी राहिली परत डॉक्टरने सांगितलं की दोन बोटं काढत आणि तिथे इन्स्पेक्शन झालं अंगठ्याला तर तो अंगठा पण काढून टाकला आता जखम त्यावेळी कशी होती ज्या वेळेस कापली त्यावेळेस जखम ठेवली होती त्यावेळेस खड्डा होता आता तो खड्डा भरून आला तर आपल्या हातात काहीच राहत औषध घेऊन बरोबर औषध कामच करत ते कस काय वळखायचे वळखीतच येत वळखीतच येत नाही आता तुम्हाला प्रॉब्लेम नाही नाही कशावरून वाटतंय तो माहिती का लगीवरून वाटतं लगीला वारंवार जाणे हे सेनी

परत औरंगाबादला बदल घेतला हा पण आता कस किती योग्य वर्षा होऊ त्यांचा औषधच पसत नव्हतं पण नव्हतं आणि हे सगळं करायचं म्हणते कमय ना तुम्हाला जेणे बरीच पाहणार नव्हती त्यांचं पहिली तिथून नाही वर तुम सांगितलं तिथपर्यंत करायलाच लागला देव सदा री संमेदन धमनातरारुधिरासे ऐकल

हे याच्या तुम्हाला दिला आपण कारण तुम्हाला काय झालं ब्लॉकेज चे प्रॉब्लेम झाले होते बरोबर तुमचं ऑपरेशन झाले नाही पण ब्लॉकेज आहेत तुम्हाला छातीमध्ये दर्जड होत होते तुम्हाला हे चालू केलं तुम्हाला पूर्ण बंद आता रिलॅक्स वाटत आता आता पुरताबाळ आले आता

पेशंटला मी एकच विनंती करेल की अँटोक्झ डी आणि अँटोक्सीचा टीचा वापर करा आणि आपले अवयव वाचवण्यासाठी प्रयत्न करा